पहा मुलांनो, आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत. खेळाचे नियम मी तुम्हाला आधी समजावून सांगते. आविष्कारच्या हातात आहे बॉटल. जसंच म्युझिक सुरू होईल तशीच ती बॉटल प्रत्येकाने शेजाऱ्याच्या हातामध्ये द्यायची. जेव्हा गाणं बंद होईल त्यावेळी ज्याच्या हातात बॉटल असेल त्याने कविता म्हणून दाखवायची. समजले नियम? करायची सुरुवात. हम्म. पंकजा, पंकजाने उभा राहून कविता म्हणायची. इकडं पहा.
रिम झिम रिम झिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे. रिम झिम रिम झिम गाती बूंदे, धरती पर है आती बूंदे. हे
छान छान, बस. हां, दिती. हां, दीक्षा, दीक्षा, दीक्षा.
I Marathi तुझिया पायी तन मन धन वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले.
छान, व्हेरी गुड. बस. टाळ्या वाजवा एकदा.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की
हां, राजकन्या.
Good morning, good morning, the best to you this morning. How are you? How are you? I hope you are feeling fine.
भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा.
हां, समर्थ.
तापी काटची चिकन माती, ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, अ- असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई, अस- असा शेला चांगला तर भाऊरायाला भेटू ग बाई.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. हम्म.
उड़ने की आशा,
हां, चल स हे विश्व.
विश्व. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, चांद तारों को
हां, आविष्कार.
वलवाल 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 नाव वल्लवली, वलवाल नाव वल्लवली, वलवाल नाव वल्लवली.
उड़ने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल
हां, जाईल.
चौदार धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावरी जाऊ जाऊन या सांगा सांगाती गाऊया, राणीवणी गाठलेशी रान पाखर.
सांगा ती गाऊया. छान छान, टाळ्या वाजवा एकदा जोरदार.
शेतावरी जाऊन
छोटी सी आशा.
हां, आविष्कार.
चौदार. चव चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे स्फूर्ती, भीमकाय ते स्फूर्ती.
हां, राजकन्या.
पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली.
छान, खूप छान. तुम्ही आत सर्वांनी अतिश तुम्ही सर्वांनी अतिशय छान पद्धतीने कविता सादर केल्या आणि छानपैकी खेळ खेळलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं एकदा अभिनंदन. एकदा तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. Very good, very nice.